नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी स्मिता यादव. पाहुयात आजच्या काही विशेष घडामोडी. सांगली लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाकडे अनेक वर्षापासून आहे. मात्र या निवडणुकीत सांगलीची जागा ही अन्य पक्षाला देण्याची तयारी काँग्रेसकडून सुरू आहे. त्यामुळे सांगलीचे ज्येष्ठ आणि निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी याचा निषेध करत काँग्रेस कार्यालयाला कुलूप घातले. यावेळी पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाविरोधात sangli congress कार्यकर्ते संतप्त झाले असून काँग्रेस हायकमांडचा काँग्रेस कार्यकर्त्यांनी निषेध केला आहे. यावेळी घोषणाबाजी करत काँग्रेस नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी काँग्रेस कमिटीच्या दरवाजाला कुलूप घातले. सांगलीच्या जागेवर काँग्रेसचाच अधिकार असल्याच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. काँग्रेसने आपला निर्णय बदलावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच हा वसंतदादांचे घराणे संपवण्याचा कुटील डाव सुरू असल्याचा आरोपही वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांनी केला आहे. लोकसंदेश न्यूजसाठी सांगलीहून गणेश चव्हाण.
आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. सांगली लोकसभा आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. सांगली लोकसभा आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. सांगली लोकसभा आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची.
काही वसंतदादा घराला संपवण्यासाठी ह्या ठिकाणी काँग्रेस पक्ष तिकीट सोडतोय का आणि सोडा लावतायत का ह्याबद्दल निश्चितच कार्यकर्त्यांमध्ये शंका निर्माण झाली. मधल्या काळात सगळेजण एकत्र यायचा प्रयत्न चालला आणि एकत्र निश्चितच येऊ आणि राहू, पण आम्ही शांत बसलोय, गप्प थांबतोय म्हणजे आम्ही मेलोय असं जर कुणाला वाटत असेल तर निश्चितच ह्या जिल्ह्यात, राज्यात वसंतदादांची काय ताकद आहे आणि काय शक्ती आहे हे दाखवून द्यायला सुद्धा आम्ही कुठे कमी पडणार नाही. निवडणुकीला समोरे जात असताना काँग्रेस पक्षाने कुणाला तरी उमेदवारी द्यावी. निश्चितच ही जागा 13 वेळा वसंतदादा घराने लढलेली आहे आणि 13 पैकी 12 वेळा प्रचंड बहुमताने निवडून आलेली आहे. मागच्या वेळेला आपापसी भांडणात आणि काही लाटेच्या कारणात सीट गेली असली तरी काँग्रेस पक्ष इथं बळकट ठेवला तो ह्या वसंतदादा कुटुंबियांनी ठेवला. कार्यकर्त्यांकडनं निश्चितच मागणी होत असताना आम्ही सांगितलं कुणालाही उमेदवारी द्या, आम्ही काम करू, पण असं सांगितलेलं असताना पक्षाने दुसऱ्याला जागा सोडणं हे काय पक्षाला शोभत नाही. विधानसभेच्या 6 मतदारसंघापैकी 5 मतदारसंघात काँग्रेस पक्ष पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावर राहिलेला आहे. महापालिकेत काँग्रेस पक्षाला इतर पक्षांपेक्षा जास्त मतं पडलेली आहेत.
ज्या पक्षाला उमेदवारी देत आहेत त्यांच्या उमेदवारांची ह्या मतदारसंघात कुठलाही डिपॉझिट राहिलेलं नाही आहे. निश्चितच खासदार राजू शेट्टींच्या सर्व प्रयत्नांना आमचं सहकार्य असतेच, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेतच. त्यांनी आपल्या हातकणंगले मतदारसंघात निवडणूक लढत असताना आमच्या कार्यकर्त्यांची, वसंतदादा प्रेमींची त्यांना कायमची साथ राहिलेली आहेच आणि ह्याच्या पुढेही राहणार. मात्र अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी ज्या पक्षाचे इथं बूथ लेवलला कार्यकर्ता नाही, ज्या पक्षाचे इथं अस्तित्व नाही आणि ज्या पक्षाची सांगली जिल्ह्याची वाटचाल ही वसंतदादा घराच्या मदतीनं आणि कृपेनं चालू आहे, त्यांना जिल्ह्याची लोकसभेचा मतदारसंघ सोडायचा हे आश्चर्य करून देणारी घटना, चर्चा या ठिकाणी घडलेली आहे. 10 पश्चिम महाराष्ट्राच्या जागेपैकी आधीच काँग्रेसच्या इनमिन वाट्याला 3च आल्या. राष्ट्रवादी जेव्हा 99 साली वेगळी झाली त्यावेळी पश्चिम महाराष्ट्र पूर्ण मोकळा पडला आणि फक्त प्रकाश बापूच त्यावेळी काँग्रेस पक्षाचे इथं गड राखला आणि प्रचंड मतांनी त्यावेळेला सीट निवडून आणली. अशी सीट सोडत असतानाचा विचार जर पक्ष करत असला तर ह्याच्या मागे कोण आहे, हा झरी तर झरीचा लपलेला शुक्राचार्य कोण आहे ह्याची सुद्धा अभ्यास आता आपल्या सर्वांना करा लागणार. ही जागा काँग्रेसची आहे, काँग्रेसनी ती लढवावी, ताकदीनं लढवावी. इथल्या स्थानिक उमेदवाराबद्दल प्रचंड नाराजी आहे, त्यांना सेटलमेंट करण्यासाठी सांगलीची जागा सोडताय का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो. निश्चितच आमच्यात कुठलाही भेदभाव नाही, दिल त्याला उमेदवारी, आम्हाला मिळाल तर आम्ही उमेदवार. ही जागा काँग्रेस लढणार, निवडून आणणार. पक्षाने तसा विचार केलाच पाहिजे, कार्यकर्त्यांनी आणि एक दिवस शांत थांबावं, काही काळजी करू नये. काँग्रेस पक्षाची ताकद या ठिकाणी आहे आणि पुढच्या काळात आपण कायम ठेवू. आता नकार दिल्याची चर्चा फक्त आहे, अजून झालेलं आहे आपण नक्की माहीत नाही, पण निश्चितच ह्या निवडणुकीत आम्हीच पुढाकार घेतला की कदम घराण्याला 2-4 वेळा ही सीट त्यांनी मागितली होती, त्यांना मिळाली नव्हती. तशी त्यांची इच्छा तीव्र असली तर आम्ही त्यांना ही जागा सोडू, आम्ही मनापासून काम करू, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आणि त्यांची इच्छा नसली तर त्यांनी उमेदवार सुचवावा, त्या उमेदवारासाठी आम्ही काम करू हेही सांगितलेलं आहे. आणि नसला तुमच्या कुणा इच्छा तर निश्चितच 13 निवडणुका आपण ह्या ठिकाणी लढलेलो आहे, 12 वेळा जिंकलो आहे, 13वी निवडणूक सुद्धा आम्ही जिंकू शकू असं आम्ही पक्षाला सांगितलेलं आहे. दिल तो उमेदवार आम्ही निवडून आणू शकतो, आम्ही कुठे कमी पडणार नाही हे आम्ही त्यांना सांगितलं.
वरिष्ठांनी आपल्याकडे तशी ही केली तर?
वरिष्ठांनी आम्हाला निवडणूक लढवायला सांगितली तर ग्रामपंचायतीत जाऊन लढला म्हटलं तर आम्ही लढणार आहे आणि राष्ट्रपतीपद लढा म्हटलं तर आम्ही लढणारच आहे. खासदारकी आमची नेहमीची निवडणूक आहे, आम्ही नेहमी जिंकतो.
काँग्रेसची जागा दिली नाही हा प्रसंग येणारच नाही एवढा आमच्यावर विश्वास आहे. कारण आज तुम्ही कार्यकर्त्यांच्या भावना पाहिल्या, हे तसं होणार नाही आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की या ठिकाणी कोणत्याही पक्षाची त्या ठिकाणी खरं म्हणजे सुरुवातीपासून मागणी नव्हती सांगलीची करता, ते अचानकपणे ही मागणी पुढं आलेली आहे. त्यात पुन्हा सांगलीचा त्या ठिकाणी जर का उल्लेख होत असेल, देण्यात असेल तर ते योग्य होणार नाही आहे आणि ही प्रसंग येणार नाही एवढं आम्हाला माहीत असल्यामुळं काँग्रेस कार्यकर्ते हे काँग्रेस कार्यकर्त्याकडे जागा काँग्रेसकडे राहण्याकरता म्हणूनच आमचा शेवटपर्यंतचा प्रयत्न आमचा राहील. मग इथं मुंबई असेल, दिल्ली असेल, सर्व ठिकाणी आमचं त्या ठिकाणी आमचा प्रयत्न राहणार.